राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सिकलसेल आजार नियंत्रण कार्यक्रम आरोग्य संस्था स्तरावर राबविण्यात येत असून जिल्ह्यामध्ये आरोग्य विभागामार्फत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तालुक्यांमध्ये सर्व शासकीय आरोग्य संस्था, सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र येथे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ते सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सिकलसेल नियंत्रण सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांच्या सूचनेनुसार प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये रुग्णांची तपासणी करून रुग्णांमध्ये या आजारविषयक जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात येत आहे. यावेळी तपासणीसोबत वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून समुपदेशन व जनजागृती केली जात आहे. तसेच शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना वय वर्ष बारा ते सतरा सिकलसेल आजार, त्यांचे संक्रमण, संभाव्य धोके इत्यादींबाबत जनजागृती करण्यात येत आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये सिकलसेल आजार आढळून येतो. हा आजार अनुवंशिक असून या आजारावर अद्याप कोणताही कायमस्वरूपी उपचार उपलब्ध नाही. या आजाराने ग्रस्त असलेला रोगी व वाहक व्यक्तींवर औषधोपचार करण्यात येत असले तरी या रोगाचा प्रादुर्भाव पुढच्या पिढीमध्ये टाळता यावा यासाठी लोकांमध्ये याविषयी जनजागृती निर्माण करणे आवश्यक आहे. म्हणून अकरा ते सतरा डिसेंबर या कालावधीत सिकलसेल नियंत्रण सप्ताह म्हणून घोषित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सिकलसेल हा आजार अनुवंशिक आजार आहे. सिकलसेलग्रस्त व्यक्तीला नियमित औषधोपचाराची गरज असते. सिकलसेल वाहक व्यक्ती बाह्यतः निरोगी दिसते, परंतु असे रुग्ण समाजात रुग्णांची संख्या वाढविण्यास कारणीभूत ठरू शकतात. म्हणून सर्वांनी जागरूक राहून सिकलसेल आजारासंदर्भात काळजी घेतली पाहिजे, असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे. या आजाराची लक्षणं ही अशक्तपणा, रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होणे, सांधेदुखी, सांधे सुजणे, शरीर पिवळसर होणे, असह्य वेदना होणे, लहान बालकांना वारंवार जंतू होणे, चेहरा निस्तेज दिसणे ही आहेत. या आजाराचे निदान शासकीय आरोग्य संस्थांमध्ये मोफत केले जाते. सर्व शासकीय आरोग्य संस्थेत सिकलसेलची तपासणी मोफत केली जाते. सिकलसेल वाहक व ग्रस्त रुग्णांना मोफत समुपदेशन, औषधोपचार, संदर्भ सेवा उपलब्ध आहेत. सिकलसेल हा आजार रक्तदोष आजार असून सिकल पेशी रक्तक्षय या नावाने ओळखला जातो. या आजारात लाल रक्तपेशींचा आकार विळ्यांसारखा होत असल्याने पेशींची लवचिकता कमी होते, यामुळे गुंतागुंत निर्माण होते. सिकलसेल पेशी आजारामुळे नेहमीची होणारी गुंतागुंत म्हणजेच रक्तक्षय, ॲनिमिया. या आजारावर वेळीच लग्नापूर्वी तपासणी केली तर पुढच्या पिढीला अनुवंशिकतेच्या होणाऱ्या या आजारापासून आपण वाचू शकतो. म्हणून लग्न करण्यापूर्वी मुलगा मुलगी दोघांनीही रक्ताची तपासणी करून घ्यावे, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे यांनी केलेले आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.